जोड भाऊबीजीचं बाई गीतन तुम्ही ऐका साऱ्या जणी.
आपली भेट कशी झाली हे परमार्थालाच माहीत.
माहेरात आई बाप ग वाटे आनंद मनाला, माहेरात आई बाप वाटे आनंद मनाला. घेते गोफाचा कर दुडन भाऊबीजीच्या सणाला, सणाला ग भाऊबीजीच्या सणाला. घेते गोफाचा कर दुडन भाऊबीजीच्या सणाला, सणाला ग भाऊबीजीच्या सणाला. दिवाळी ग माझ्या घरीन भाऊबीज माहेरात, दिवाळी ग माझ्या घरीन भाऊबीज माहेरात. भराय हेवाचा चुडन वहिनी धरी माझा हात, हात ग वहिनी धरी माझा हात. भराय हेवाचा चुडन वहिनी धरी माझा हात, हात ग वहिनी धरी माझा हात. मनी धरते माय बहिणी वाणी, मनी धरते माय बहिणी वाणी हाय नंदाच गनात. मनी धरते माय बहिणी वाणी हाय नंदाच गनात. मनी जरीचा वै घ्याना शालून कापडाच्या दुकानात, दुकानात ग कापडाच्या दुकानात. जरीचा वै घ्याना शालून कापडाच्या दुकानात, दुकानात ग कापडाच्या दुकानात. अग त्या जरीच्या शालूला होता पदराला मोर, अग त्या जरीच्या शालूला न होता पदराला मोर. नैना केला तिचा भावन बंधू किती हौशीदार, दार ग बंधू किती हौशीदार. नैना केला तिचा भावन भाऊ किती हौशीदार, दार ग भाऊ किती हौशीदार. भाऊ करतो बोळवण बाई त्या दिवाळी सणाला, भाऊ करतो बोळवण गाग त्या दिवाळी सणाला. वहिनी करती पाया धुनीन वाटे आनंद मनाला, मनाला ग वाटे आनंद मनाला. बहीण निघाली सासरी, बाई बहीण निघाली सासरी आनंद ग वाटे जीवा. मग बहीण निघाली सासरी ना आनंद ग वाटे जीवा. माहेरात मोठेपणानं तव्हा माहेराला जावा, जावा ग तौहा माहेराला जावा. माहेरात मोठेपण तौहा माहेराला जावा. जावा ग तौहा माहेराला जावा. जोड भाव बीजीच वैगीतन तुम्ही ऐका साऱ्या जणी. जोड भाव बीजीच वैगीत ग तुम्ही ऐका साऱ्या जणी. आशा बहीण भावाच्या न किती गोड आठवणी, आठवणी ग आशा जुन्या आठवणी. बैत्या बहीण भावाच्या न आशा जुन्या आठवणी, आठवणी ग आशा जुन्या आठवणी, आशा जुन्या आठवणी.
आई अप्रतिम. आईकडे द्या माईक आता.
लोकच होईल मला.
बोला बोला आई.
मला काय सांगायचं तुम्ही सांगा.
काहीच नाही, तुम्ही बोला जे बोलायचं ते. तुम्हाला हे गीत कसं वाटलं?
लई खास, लई भारी.
मस्त आवडलं ना?
हा, आपली भेट कशी झाली हे परमार्थालाच माहीत. कशी देवानेच उतरलो आपण, आपल्या काय डोक्यात होतं काही असं? <laughs> मी नुसतं ऐकून आणि फोन याच्यात पाहत होती मी, तर तुम्ही मलाच साक्षात भेटले विठ्ठल रुक्माईवाणी पांडुरंगासारखं. <laughs>
आम्ही ना सहज दर्शन घेण्यासाठी चाललो होतो, तर तितक्यात आजी भेटल्या. तर आम्ही थांबलो आणि आईला पण म्हटलं की आपलं दिवाळीचं जे गाणं आहे ना, तर आपण आजीसोबत घेऊ, कारण आजी एकदम गाण्याला एकदम जशा लागत होत्या आजी माहेरच्या तशाच एकदम. आणि मला जसं वाटलं होतं ना आई, एकदम अप्रतिम म्हटलं तुम्ही. किती भारी स्वर मिक्स झाला दोघीचा.